तर यात ट्रॅक्टर बंद होतो. ट्रॅक्टर बंद झाला म्हणजे नांगरटी बंद होते, वखरटी बंद होते, कल्टिवेटर, रोटर हे सर्व गोष्टी बंद होतात.
हा हा
म्हणजे एकरी साधारण 15,000 रुपये शेतकऱ्याचे वाचतात दोन्ही सीझनला.
बरोबर. मग ते तण कसं आवरायचं?
हा हा सर्वात महत्वाचा प्रश्न आहे, तण कसं आवरायचं?
हा, मग तेच आहे ना, उगलंच पाहिजे,
पहिला तण उगलंच पाहिजे आणि उगल्यानंतर थोडं मोठं झाल्यानंतर ते मेलच पाहिजे, <laughs> ते जमिनीतच कुजलं पाहिजे.
मेलच पाहिजे आणि ते जमिनीतच कुजलं पाहिजे. बर, मग शून्य मशागत मध्ये लोकांना बऱ्याचशा असं वाटतं की बाबा हे ऑर्गेनिक आहे का
हा, असं वाटतं, बरोबर आहे. हे हा, एवढं लोकांपुढं मांडून राहिले त्याचा मला आनंद झाला, त्याबद्दल तुमचे सुद्धा आभार.
काय मग? हा, तुम्ही गेल्या 50 वर्षात कॅमेऱ्याच्या पुढे आलेलेच नाहीये, आमच्या कॅमेऱ्या पुढे आले त्याबद्दल धन्यवाद.
नाही नाही नाही, मला चीड.
नमस्कार, मी dnyaneshwar kharat patil. मी सध्या SRT पद्धतीने केलेल्या PDKV आश्लेषा या तुरीच्या शेतामध्ये उभा आहे. शेत आहे Haribhau Yevale काकांचं. काकांचा शेतीमधला खूप मोठा अनुभव आहे, अनेक पुरस्कारांनी त्यांना सन्मानित करण्यात आलेला आहे आणि आपण त्यांच्याकडनं आज जाणून घेणार आहोत SRT वर त्यांनी आश्लेषा तूर केलेली आहे. याच्यामध्ये हळद सुद्धा आहे, सोयाबीनचं उत्पादन घेतलेलं आहे. सविस्तर हा आश्लेषा तुरीचा खरीपाचा ते आतापर्यंतचा प्रवास आपण त्यांच्याकडनं जाणून घेणार आहोत. काका, सर्वप्रथम तुमच्या या चर्चेमध्ये खूप स्वागत.
धन्यवाद.
मला सांगा, SRT वर करण्याचं प्रयोजन कसं?
नाही, प्रयोजन याच्यासाठी की खर्च खूप वाढला शेतीचा, आणि शेतीचा एवढा खर्च वाढला की पीक उत्पादन होते, उत्पन्न मिळत नाही शेतकऱ्याला.
हा हा, बरोबर.
म्हणून शेतीचा खर्च कमी झाला पाहिजे आणि जमिनीची गुणवत्ता वाढली पाहिजे, म्हणून आपण SRT पद्धतीनं हे सुरू केलं.
हा, बरोबर. खर्च कमी करून उत्पादकता वाढली पाहिजे, तर उत्पन्न वाढलं पाहिजे.
उत्पन्न वाढलं पाहिजे. उत्पादकता तर तशी वाढते, पण उत्पन्न वाढत नाही.
बरोबर. मग उत्पन्न जर उत्पन्न तर वाढणार का?
<laughs>
कधीपासून करता SRT?
आता तिसरं वर्ष आहे,
हा, मागच्या 2 वर्षाचा काय अनुभव आहे?
फार चांगला अनुभव आहे.
हा
म्हणजे आपण जर ही SRT पद्धतीने सुरू केलं तर यात ट्रॅक्टर बंद होतो.
हा
ट्रॅक्टर बंद झाला म्हणजे नांगरटी बंद होते, वखरटी बंद होते, कल्टिवेटर, रोटर हे सर्व गोष्टी बंद होतात.
हा हा,
म्हणजे एकरी साधारण 15,000 रुपये शेतकऱ्याचे वाचतात दोन्ही सीझनला.
बरोबर.
15,000 वाचले म्हणजे शेती करायच्या अगोदर तो 15,000 नेट प्रॉफिट आला.
बरं, मग लोकांच्या मनात जे प्रश्न आहेत की बाबा निंदन करायचं नाही, खुरपण करायचं नाही, नांगरणी करायची नाही, कुठलंच इंटरकल्चर ऑपरेशन करायचं नाही ना, तुमच्या वखरणी खुरपणी काहीच करायचं नाही, बरोबर?
बरं,
मग ते तण कसं आवरायचं?
हा हा सर्वात महत्वाचा प्रश्न आहे, तण कसं आवरायचं?
हा, मग तेच आहे ना.
पहिला गैरसमज आहे की तणानं धन खराब होते.
येस,
म्हणजे काही तण पोषक असतात, काही त्याला त्रासदायक असतात.
हो, बरोबर.
जे पोषक असले ते राहिले तर काय हरकत नाही, पण तण जर विशिष्ट मर्यादापर्यंत असलं तेव्हा जर तणनाशकाचा व्यवस्थित वापर केला तर याचा उद्देशच असा आहे की तण तिथं कुजलं पाहिजे, त्याचं डिकम्पोस्टिंग झालं पाहिजे, त्याच्या मुळात तिथं राहतात, तणही तिथं राहते आणि तणनाशक मारल्यानंतर ते तिथंच कुजवलं जाते आणि सेंद्रिय कर्ब जमिनीचा वाढतो.
हा, बरोबर. हम्म हम्म बरोबर. हम्म
आता हे पीक जर बघितलं तर याचाच परिणाम आहे तो.
सेंद्रिय कर्ब वाढल्याचा.
हा.
आणि टेस्ट केला, आपण टेस्ट करून ठेवलेलं आहे. आता या वर्षीला रिपोर्ट घेतला म्हणजे आपल्याला समजेल की सेंद्रिय कर्ब आपला किती वाढला.
हा. तुम्ही कोणकोणत्या प्रकारचे तणनाशक वापरता? म्हणजे जसं की आता आपण सोयाबीनला हार्बी म्हणजे प्री इमर्जन्स वापरतो, बरोबर?
हा बरोबर.
आता तुमच्या हिशोबाने जर बघायला गेलं तर तुम्ही म्हणता तण उगलं पाहिजे.
तर हा हा प्री इमर्जन्स वापरायला पाहिजेत नाही, कारण तण उगलंच पाहिजेत आणि उगल्यानंतर थोडं मोठं झाल्यानंतर ते मेलच पाहिजे, <laughs> ते जमिनीतच कुजलं पाहिजे, ते उचलून धुऱ्यावर जाऊन काडी लावता नाही आली पाहिजे त्याला.
हा, मग उगलंच पाहिजे, मेलच पाहिजे आणि ते जमिनीतच कुजलं पाहिजे. बर, यावर्षी मला सांगा मशागत कशा पद्धतीने केली शेताची मग तुम्ही?
या वर्षाला मशागत केली म्हणजे फक्त तणनाशक मारलं, याचं टोकन करून घेतलं, शून्य मशागत, आणि त्याच्यानंतर फक्त स्प्रे केले, बाकी काहीच नाही.
हा, शून्य मशागत. हा, बर. मला सांगा, सुरुवातीला हे वाण निवडण्याचं कारण काय?
हा
PDKV असलेशा वाण निवडण्याचं कारण काय?
नाही, आमच्या इथे परंपरागत पिकेवीचे वाहन आम्ही घेत होतो सुरुवातीला.
बरोबर. हा,
पहिल्यांदा आशा आमची फार चांगली या शिवारात म्हणजे एरियात आमच्या येत होती.
आशा व्हरायटी.
हा, आशा व्हरायटी, आणि ती लेट होती.
हा हा,
त्याच्यानंतर आता त्याच पद्धतीची त्याच्यावर म्हणजे सुधारणा करून आश्लेषा ही निर्मित केली पीकेवीने.
बरोबर. तिला अपडेट आहे का मग ही?
हा, तिला अपडेट आहे आशाला.
मग आश्लेषाचे काय कॅरेक्टरिस्टिक?
याचं कॅरेक्टर म्हणजे झोपक्यात शेंगा लागतात, तुरे 3-4 फुटापर्यंत वाढतात आणि फळफांद्या खूप येतात आणि रोगाला बळी पडत नाही.
हा हा, अच्छा, मर लोकाला बळी पडत नाही.
आता याचा जर कलर पाहिला पानाचा तर बघा ना कसा आहे.
हा हा, बरोबर
आता SRTचा परिणाम आहे तो आणि जातीचाही परिणाम असावा.
बरोबर. किती दिवसाची जाते ही लॉंग ड्युरेशन व्हरायटी?
170 ते 80 दिवसात ही निघते, लॉंग म्हणता येईल आपल्याला.
लॉंग म्हणता येईल, लॉंग.
आणि जर याचं काय होतंय, आपण छाटणी करायची पद्धत आली आता.
हा,
एकदा जर छाटणी केली तर तिचं आयुष्य 15 दिवस वाढतं, 2 छाटण्या केल्या म्हणजे महिनाभर वाढते.
बरोबर बरोबर
आणि लोकांना प्रश्न असा पडतो की आपण शॉर्ट ड्युरेशन आणली ती लॉंग कशी झाली, म्हणून ही एखाद्या वेळेस 200 दिवसापर्यंतही जाऊ शकते.
बरोबर. मग तुम्ही कितीदा ह्याच्या शेंडा खोडण्या केल्या?
याची एकाच वेळेस शेंडा खोडणी केली, कारण यातलं सोयाबीन खूप वाढलं होतं.
बरं. आता शून्य मशागत म्हणजे अनेक लोकांना असं वाटतंय किंवा त्याला इंग्लिशमध्ये SRT म्हणतात, सगुना राईस टेक्नॉलॉजी, बरोबर.
हा
मग शून्य मशागत मध्ये लोकांना बऱ्याचशा असं वाटतं की बाबा हे ऑर्गेनिक आहे का
हा, असं वाटतं, बरोबर आहे.
काय मग?
हे ऑर्गॅनिक निश्चित नाही, हे शेतकऱ्याला परवडणारी शेती आहे, आनंददायी शेती आहे आणि जास्त उत्पन्न देणारी शेती आहे.
हा, बरोबर बरोबर. हा हा, ते ऑर्गेनिक ही नाहीये.
हा महत्वाचा प्रश्न. ऑर्गॅनिक 100% नाही.
नाही, बरोबर. फक्त एवढं आहे की याच्यामुळे सेंद्रिय कर्ब वाढतो आणि आपण कुठल्याही प्रकारचं त्याच्यामध्ये मशागत करत नाही, कोणतीच नाही, नांगरणी वखरणी.
हा हा सर, कारण मशागत न करण्याचा सर्वात महत्वाचा उद्देश आहे की सॉइल स्ट्रक्चर.
हा हा,
या सॉइल स्ट्रक्चरचं प्रत्येक जमिनीची कणाची रचना वेगवेगळ्या पद्धतीची आहे आणि ती रचना आपण दरवर्षी डिस्टर्ब करतो.
बरोबर बरोबर. हा,
ती डिस्टर्ब केल्यामुळे काय होते की जमिनीत सॉइल स्ट्रक्चर बिघडते.
हम्म हम्म,
सॉइल स्ट्रक्चर बिघडलं की आतले जे जीवाणू आहेत, बॅक्टेरिया आहेत, त्या डिस्टर्ब होतात, म्हणजे त्यांचं आयुष्य पूर्ण जमिनीवर ते डिस्टर्ब होतात.
हा, बर.
दुसरा माझ्या मनात एक प्रश्न आलाय की मग शत्रू बुरशी जर असेल तुम्ही काय करता, हे तण जागीच कुजवायचं म्हणता, आणि जर समजा आता हे याच्यामध्ये सोयाबीन असती, सोयाबीन काढायची आणि गहू पेरायचा किंवा गव्हावर बुरशी नाही हरभरा पेरायचा, मग त्या हरभऱ्याच्या मध्ये जे अवशेष तशीच राहणार, तुम्ही स्प्रिंकलरनं पाणी देणार किंवा फ्लड देणार किंवा ड्रीप इरिगेशन देणार, मग त्याच्यामुळं त्याच्यावर जी बुरशी चढते आणि त्या बुरशीमुळे जो हरभरा मर येते, मग त्याला तुमच्याकडे काय उपाय?
बरोबर आहे, डेफिनेटली राहणार. हो, हा हा. आता समजा सोयाबीन आपलं राहिलं तर सोयाबीनचं काय राहते, फक्त पाला खाली कुजतो, एक खुनट राहते आणि ते इतकं कमजोर असते की 10, 15, 20 दिवसात कुजून जाते.
हा, आणि कुणूट राहते एक फक्त खाली, हा, ते लगेच कुजतं. हा, नाही सोयाबीनचा पालोपाचोळा मोठ्या प्रमाणात.
राहते तुरीचं पालापाचोळा, हा पालापाचोळा राहतो. तर आता सध्याही मी आतापर्यंत जितक्या प्रॅक्टिसेस केल्या याच्या अगोदर आम्ही काय करायचो, कधीच त्याला पेटी लावली नाही, तो सोयाबीनचा पालापाचोळा तिथंच पडू द्यायचो.
हा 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 हम्म
एकदा मी तर हार्वेस्टरनं काढलं बऱ्याच दिवस, हार्वेस्टरचा पूर्ण पालाच नव्हे तर त्याच्या काड्या सुद्धा ते जमिनीत होत्या, बुरशी आलेच नाही.
हा, मग त्याचा बुरशीचा अनुभव नाही का तुम्हाला? आलीच नाही?
नाही, काय होते, हा ते हे महत्वाचं ना, त्याचं कारण असं की जास्त वेळ आर्द्रता राहते.
नाही पण आमच्या शेतात येते, काय कारण याचं मग? हा हा
इथे काय होते, इथे सुकते लवकर जमीन, कारण सुकली आणि हवा SRT मध्ये, कारण हा याचं कारण काय आहे, मुळ्या इथं जिरवल्या जातात, मुळीचं आकारमान मोठं असते आणि जेव्हा वाळते तेव्हा बारीक होते, म्हणजे पूर्ण सच्छिद्र जमीन झालेली असते.
बरोबर. SRT मध्ये या शून्य मशागत मध्ये लवकर सुकते. बरोबर. हा हम्म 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 बरोबर. Air circulation आणि सेंद्रिय कर्ब वाढतो, जीवाणूंची संख्या वाढते,
air circulation, सेंद्रिय कर्ब, जीवाणूची संख्या वाढते, त्यामुळे इकडे जरी आले असतील तर ते जीवाणू याला कंट्रोल करतात, गांडूळ मोठ्या प्रमाणात येतं.
गांडूळही मोठ्या प्रमाणात पोहोचवतो. बर, तुम्ही खताचं व्यवस्थापन या तुरीसाठी कसं केलं बरं आश्लेषासाठी?
आश्लेषासाठी काही वेगळं केलं नाही, जे सोयाबीनला दिलं तेच.
हा, तेच.
नंतर याला एक बॅग 2 एकराला 9-24-24 ची मी टाकली NPK.
कोणती? बर, NPK. त्याच्या व्यतिरिक्त काही नाही.
त्याच्या व्यतिरिक्त काय फवारणी व्यवस्था पण अगोदर इमामेक्टिन, एक बुरशीनाशक आणि एक लिक्विड फर्टिलायझर घेतलं, वॉटर सोल्युबल, ते 12-61 घेतलं होतं.
फवारणी व्यवस्थापन कसं केलं? हा हा, वॉटर सोल्युबल कोणतं घेतलं? 1261. आणि टोटल फवारण्या किती केल्या?
2 फवारण्या झाल्या आतापर्यंत फक्त.
आणि दुसरी कुठली घेतली?
दुसरी घेतली होती इंडिजो कार्प आणि पुन्हा बुरशीनाशक, बस बस एक बुरशीनाशक, बाकी काही काहीच नाही, काहीच नाही.
हा बरोबर, एक कीटकनाशक एक बुरशीनाशक. त्यासोबत काही विद्राव्य वगैरे नाही घेतलं? आता तिसरी फवारणी करणं तुम्हाला गरजेची आहे शेंगा अवस्थेमध्ये.
गरजेचे आहे, निश्चित आहे, कारण आता वातावरण बिघडलेलं आहे.
बरोबर.
आता जर का त्याच्यावर मारुका आली तर ती सेंगमाशी आली तर आता कळकाचं प्रमाण वाढतं, त्यासाठी पुन्हा एक सर्वात चांगला इंडिजो कार्बच आहे जे कंट्रोल करते चांगल्या पद्धतीने.
हम्म बरोबर. येस. बरोबर. हो हो.
पुन्हा एकदा आपण तीच रिपीट करणार आहे आणि एक बुरशीनाशक घेणार आहे.
हम्म हम्म बर, या PDKV आश्लेषाला तुम्ही 3 फवारण्या करून याला पाणी व्यवस्थापन कसं केलेलं?
पाणी व्यवस्थापन याला सोयाबीन बरोबर झालं तेवढं, हा काढल्यानंतर एक पाणी दिलं फक्त.
हा, नंतर आता सोयाबीन काढल्यानंतर याला एखादं पाणी दिलं का? एक पाणी दिलं.
हो, आता परत जर शक्य झालं पाणी यावर्षी गरज नाही वाटत अजिबातच, कारण याचं सेटिंग झाल्यानंतर जर पाण्याची उपलब्धता असली, कारण आमच्या भागात पाणी वाहलच नाही.
आता परत गरज वाटत नाही पण पाण्याची तिला. येस. हा बरोबर.
इथं सर्वात आता आश्चर्य आहे की इकडे महाराष्ट्रात खूप पाऊस झाला पण इथं शेतातून पाणी बाहेर निघालं नाही, त्यामुळे जे आमच्या विहिरीचं पाणी होतं जे दिवसभर पुरायचं ते आता 5-6 घंट्यावर आलं.
हो हो हो. बरोबर आहे. हा बरोबर.
म्हणजे एका बाजूला स्थिती अशी आहे की जास्त पावसामुळे पिकं गेली आणि आमच्या भागातली पिकं कमी पावसामुळे गेली.
काय या तुरीची उत्पादकता?
हिची उत्पादकता हेक्टरी 25 क्विंटल पर्यंत आहे.
बर, ते सरासरी एकरी उत्पादन काय देते सर्वसामान्य शेतकऱ्याला?
आणि 7-8 क्विंटलच्या पुढे गेलंय आणि मला ही 10-12चं दिले, म्हणजे 12 12 24 आणि 7 30 क्विंटल पर्यंत हेक्टरी जाईल.
7-8 क्विंटलच्या पुढे देते. अरे वा, हेक्टरी. आणि याच्यामध्ये आम्हाला हळद पण उभी दिसतीये, याचं प्रयोजन काय?
हा, याचं काय झालंय, मागच्या वर्षी याच्यात हळद होती, हळदीनंतर हे काढायचं नाही म्हणून यासाठी असल्यामुळे काही कण त्याच्यातच राहिलेत, ते उगवून आलेत.
हा, बरोबर. हो हो,
आणि या 1.75 एकरात पुन्हा मला 8-10 क्विंटल हळकुंड वाळून तयार होतील.
अरे वा,
आज 8 ते 10 क्विंटल जरी झाले, 10चा भाव पकडला तर 1 लाख रुपयाचे तेच होतील.
अरे वा, SRT साध्य आहे.
आणि SRT साध्य झाले आपले, म्हणजे दोन्ही गोष्टी झाल्या. या जर नागर घालायचं म्हटलं असतं तर हे पूर्ण निघून गेला असतं.
बर बर, एकंदर SRTचा तुमचा अनुभव खूप छान आहे आणि आम्हाला वेळ दिला आणि छान SRT आणि आश्लेषा तूर, त्याच्यामध्ये सोयाबीन, आपलं हळद.
खूपच छान. हळद सोयाबीनचं फक्त 8 क्विंटल आलं, पाऊसच नव्हता तरी इथं 8 क्विंटल आलं.
सोयाबीनचं किती आलेलं उत्पादन? 8 क्विंटल यावर्षी.
तिथे जर दुसऱ्या शेतात, याच शेतात वरच्या बाजूला फक्त 5 क्विंटल आलं.
बरोबर, SRT वरच होतं सगळं.
म्हणजे माझ्या आयुष्यातला हे रेकॉर्ड ब्रेक, 50 वर्ष शेतीतला 5 क्विंटल उत्पादन हे म्हणजे रेकॉर्ड ब्रेक, सर्वात कमी आलेलं उत्पादन.
हा, बरोबर बरोबर. सोयाबीन पिकाला पर्यायाची गरज आहे.
डेफिनेटली गरज आहे.
येस, वेळ आलेली ना,
सोयाबीन सोडायची वेळ आलेली आहे आता, त्याला पर्याय पीक आपल्याला शोधावं लागणार.
शोधावं लागणार. शोधू आपण, ते चालू आहे आमचे प्रयत्न.
अच्छा अच्छा,
चालेल, मग आम्हाला वेळ दिला त्याबद्दल मनपूर्वक धन्यवाद.
तुम्ही आता एवढं लोकांपुढं मांडून राहिले त्याचा मला आनंद झाला, त्याबद्दल तुमचे सुद्धा आभार.
हा, तुम्ही गेल्या 50 वर्षात कॅमेऱ्याच्या पुढे आलेलेच नाहीये, आमच्या कॅमेऱ्या पुढे आले त्याबद्दल धन्यवाद.
नाही नाही नाही, मला चिड. बरोबर, ठीक, नमस्कार.
चालेल काका, thank you.